Hello, hi, good morning, नमस्कार सगळ्यांना. मी Madhuri पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदीच मनापासून स्वागत करते. आणि आज ना सकाळपासूनच ऊन आहे, तर असं वाटते की खूप दिवसानंतर ऊन निघाले की काय असं वाटते. म्हणजे रोज सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत पावसाचं वातावरण राहायचा, मग दुपारच्या वेळेला वाटल्यास ऊन निघायची. पण आज सकाळपासूनच ऊन आहे तर चांगलं वाटते, नाहीतर कसं एकदम रोगीट आजारी पडल्यासारखं सकाळचं वातावरण वाटते. आज आहे संडे आणि संडे म्हणजे सुट्टीचा दिवस असते. आणि आमच्या यांना तर डब्बा वगैरे नाही नेत, हे तर आरामात स्वयंपाक केलं तरी चालते. पण आता रुद्रांश शाळेत जातो म्हणून त्याच्या घाईने जरा स्वयंपाक लवकर करावा लागतो. पण आज संडे आहे. मी नेहमी सुट्टीच्या दिवशी अशी म्हणते की उशिरा उठणार किंवा चांगलं झोपून राहणार, कुठे काय काम करायचं आहे एवढं घरीच तर राहायचं आहे, मग उशिरा उठणार असं म्हणते. पण ती एक सवय आहे ना आपल्याला, ज्या टायमिला बरोबर जाग येते तर त्याच टायमिला मला जाग येते. किती झोपून राहीन म्हटलं तरी ते माझ्याकडून शक्य होत नाही. एवढं म्हणा की पाच दहा मिनटं इकडे तिकडे होतात कधीतरी, नाहीतर उठून तर बराच वेळ झालेला असतो. आणि ही एक सवय लागली आहे आपल्याला, सगळ्यांनाच लागलेली आहे उठल्याबरोबर मोबाईल बघायची. तर मोबाईल बघण्यातच मग एवढा टाइमपास होतो की बाकी आंघोळ वगैरे करायची किंवा बाकी कामं करायची त्याला मग अर्धा तास पाऊण तास उशिरा उशीर होतो. मला तर होतोच बाबा. आता सुट्टीच्या दिवशी आरामात करायचं आहे म्हटल्यावर मोबाईल बघत बसते. आणि असं पण उठल्याबरोबर मोबाईल बघायची एक सवय आहे ना आपल्याला, तर बघतोच आपण मोबाईल. काय मोबाईलचं दर्शन घेतल्याशिवाय करमतच नाही कोणालाच, मला तर करमतच नाही, मी तर माझं पण सांगते. उठल्याबरोबर पाणी गरम करायला ठेवलं, पाणी गरम होईपर्यंत मी मोबाईल बघून घेतलं. पाणी गरम झाल्यानंतर आंघोळ झालं, झाडझूड झाली, फरशीसुद्धा पुसून झाली. त्याच्यानंतर म्हटलं आज आपण आपल्या गॅसची थोडीशी पूजा करूया, कारण किचनमध्ये पण पूजा करणे गरजेचेच असते. गावाला चूल असते, चुलीला सारवल्याशिवाय पूजा केल्याशिवाय आपण चुलीला पेटवत नाही, इस्तो लावत नाही, त्याच्यानंतरच स्वयंपाक करतो. पण गॅसचं तसं नाही, तरीसुद्धा मी आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा तरी अशी थोडीफार पूजा करून घेते, कारण त्याच्याने आपल्याला मन शांती भेटते. अन्नपूर्णा देवतेची थोडीफार पूजा होते असं मला वाटते. आता आता एवढी तर पूजा मी जास्त काही करत नाही, पण जे ज्याच्यानी आपलं थोडंफार काही चांगलं होत असेल किंवा आपल्या मनाला समाधान होत असेल किंवा आणि ते करून जर आपलं चांगलंच होत असेल तर ते करायला काही हरकत नाही. संडे आहे तर केस धुतले होते, चेहऱ्याला थोडासा ॲलोवेरा जेल लावलं, आपलं टिकली लावलं, थोडीशी आज बऱ्याच दिवसानंतर काजळ लावली आणि त्याच्यानंतर पुढची सुरुवात झाली. तर तिकडे गॅसची पूजा केली. त्याच्यानंतर दारामध्ये हे डेलीचीच रांगोळी असते, मी रोज स्वस्तिक काढते. आणि इथे जो आदल्या दिवशी मी देवाजवळ तांब्यामध्ये जो पाणी ठेवते ना झारीमध्ये, त्याच झारीने मी दाराला पुसून टाकते. तर तसं केल्याने काय होते, बाहेरून जी काही नकारात्मक येणारी ऊर्जा असते, शक्ती असते, ती दारातूनच बाहेर जाते असं म्हणतात. त्याच्यामुळे माझी ही एक सवय झाली आहे की जी झारीतलं पाणी असते, तांब्यातलं पाणी असते, त्याच पाण्याने मी दार पुसून काढते, त्याच्यानंतर रांगोळी टाकते. आणि बाहेरच्या साईडला एक अगरबत्ती तर लावतेच लावते मी दाराच्या बाहेर, ती पण एक सवय झाली आहे मला. आणि असं केल्याने आपलं उंबरा प्रसन्न दिसतो आणि बाहेर बाहेरून येणारा जर कोणी बघत असेल त्याला पण छान दिसतं आणि एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी घरात येते. इथे राहतो इथे बरीच फुलं आहेत, पण कधीतरी मी फुलं तोडते, काहीतरी असेल किंवा ज्या दिवशी तोडायची इच्छा झाली असेल त्या दिवशीच तोडते, रोज नाही. त्यावर जे भांडे दिसतात आहेत ते रात्रीचं आहे. चपातीचा डब्बा आहे, चपाती होत्या तर मी तो डब्बा पण नाही घासला. रात्री बेसन बनवलं होतं तर बेसन पण होता आणि भात थोडंसं होतं. भाताचं जे गंज आहे ते आमच्याकडे रात्रीच्या वेळेस खाली नाही करत किंवा घासत नाही, तसंच झाकून ठेवतात भात असो वा नसो. सगळं झाल्यानंतर गरम पाणी ठेवलेलं आहे प्यायसाठी. तर याच्यामध्ये तुळशीचे पानं टाकून गरम करायला ठेवलं. पाणी उकडल्यानंतर आपण तो काढा प्यायचा, आपल्याला छान वाटतं, सर्दी खाशी वगैरे काही होत नाही. पाणी गरम होतं तोपर्यंत रात्रीचे जे घासलेले भांडे असतील ते मी लावून घेते. नंतर कसं सकाळी जे चहा पाण्याचे नाश्त्याचे होतात ते घासून ठेवायला मग बरं पडते. आणि आता थोडासा रिकामा वेळ असतो तर स्वयंपाकाच्या आधी भांडे वगैरे लावून घेते, त्याच्यानंतरच मग स्वयंपाकाला सुरुवात करते. झोपलेलेच आहेत रुद्रांश आणि रुद्रांशचे पप्पा, तर आवाज न करता, आवाज कमी करता करायचं, कारण यांना पण उशिरा पासारी झोपतात हे आणि रुद्रांश पण उशिराच झोपतो, काहीतरी बघत असणार किंवा काहीतरी करत असणार, खेळत असणार, त्याच्यामुळे तर याला उशीर होतो. असं वाटते की खूप काही राबून आलेला आहे, काम काम करून आलेला आहे, असा झोपतो तो. आणि आज सुट्टी आहे तर मी काही लवकर उठवणार नाही त्याला, आपल्याच्याने तो उठेल जेव्हा उठायचं असेल तेव्हा, तरी उठेल तो आठ साडेआठ वाजेपर्यंत उठून जाणार. आणि आत्ता भांडे लावून झाल्यानंतर भात ठेवते मी आता इथे. आणि इथे गॅस व काय म्हणतात गॅस ओट्यावर बेसिंग वगैरे नाही आहे, तर एका भांड्यामध्ये मी असं तांदूळ धुतलेलं पाणी ठेवते, नंतर तिकडे जाऊन फेकायला बरं पडते. आणि सारखं सारखं गेलं तर तिकडे पाय आपले ओले असतात आणि तसेच पाय भिजलेले आत येतात. बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल मी नेहमी भात ठेवते किंवा भातच असतो आमच्याकडे. तर आमच्या ज्या भागामध्ये आहे ना, आमच्याकडे जास्त भात चालतो. चपात्या भेटल्या, पोळ्या भेटल्या, नाही भेटल्या तरी चालते, पण भात चालतो. ज्यांच्याकडे तर जास्त लोकं असतील तर त्यांच्याकडे तर पायली दीड पायलीचा भात शिजतो. आता आम्ही दोघंच आहे तर आमच्याकडे थोडंसं कमीच शिजतो, पण आमच्याकडे ना भातच पाहिजे असते, चपात्या असल्या नसल्या तरी चालते.
म्हणून त्याच्यामुळे माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याचदा तुम्हाला भात दिसतो. तर तुम्ही म्हणत असाल की सारखं हे भात खातात का, तर हो, आम्ही सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम भात खातो. आणि भात केल्याने भात खाल्ल्याने कोणी जाड वगैरे होत नाही, कारण आमच्याकडचे लोक तर बघितलंच सगळेच जाड झाले असते नाहीतर. आणि आज मी करणार आहे सगळ्या वांग्याची भाजी. तर सगळ्या वांग्याची भाजी मसाला वगैरे भरून नाही, असंच तेलामध्ये तळून केले करतो आम्ही. कधी मसाल्याची पण करतो मसाला भरून, पण ते मी क खूप कमी करते. अशी वांगे तळूनच मी ती भाजी करते आणि अशीच भाजी मला आवडते आणि छान लागते ही भाजीसुद्धा. भात झालं, भाजी झालं, आता पीठ मळून ठेवलेलं आहे. तर चपात्या नंतर करते. आता रुद्रांशचे पप्पा उठले, रुद्रांश पण उठला. रुद्रांश बसला आहे बेडवर खेळत. रुद्रांशचे पप्पा आंघोळीला गेले तोपर्यंत मी चहा ठेवते. तर हा जो चहाचा ड चहा पावडरचा डब्बा दिसतो हा, तर दिवाळी संपून आणला होता मी. तर आता दिवाळीला किती महिने झाले, पाच सहा महिने झाले. आणि हा अर्धा किलोचा काहीतरी आहे चहापत्तीचा डब्बा आणि तो आम्हाला एवढे दिवस पुरलेला आहे, कारण आमच्याकडे कोणी येणं जाणं होत नाही. आणि सकाळ संध्याकाळ दोन टाईमचा चहा असतो. जर संध्याकाळी हे आले तर चहा असतो, उशिरा आले तर चहा नसतो. त्याच्यामुळे एवढं दिवस आम्हाला चहापत्तीचा किंवा चहा पावडर आम्हाला पुरला. सगळ्यात आधी मी गरम पाणी केलं होतं, पण तोपर्यंत मी आत्ता प्यायलाच आहे, कारण गरम होतं, उकडतं होतं. आणि सकाळी सकाळी असं गरम पाणी केलं तर आपल्या पोटासाठी, रोगप्रतिकारक शक्तीसाठी चांगलं असतं. तर चहा आणि भाजी शिजते तोपर्यंत मी इकडे गरम पाणी पिऊन घेते. आणि हीच थोडीफार वेळ असते जी आपल्याला आरामात करायची असते, नाहीतर मग इथून पुढे जे कामं चालू होतात की संपूर्ण कामं केल्यानंतरच आपण शांत बसतो. कालच्या दिवशी मी सुरणाची भाजी बनवली होती आणि रुद्रांशला काय म्हणलं, चिकन आहे म्हटलं आणि चिकन म्हणून दिलं, कारण सुरणाची भाजी पण नॉनव्हेजसारखीच मस्त अशी मसाले टाकून ग्रेव्हीदार अशी बनवायची असते, तर तशीच बनवली. आणि तो ना आता व्यवस्थित खात नाही, पेत नाही, त्याच्यामुळे म्हटलं आता न हिरव्या पालेभाज्या न करता अशी काहीतरी भाजी बनवूया की तो खाणार. आणि आता चैत्र नवरात्र वगैरे आहेत आणि रुद्रांशच्या पप्पांना पण ते पिलियाची औषधी चालू आहे, तर नॉनव्हेज बंद आहे, त्याच्यामुळे आम्ही काही आणू शकत नाही. मग असं करून त्याला आता काल चांगला जेवला आणि आजसुद्धा थोडीशी भाजी ठेवली, तर तीच भाजी रुद्रांश खाणार. आणि मी आत्ता वांग्याची भाजी केली आणि आता शेवटला बनवते चपात्या. तर मी चपात्या कशी बनवते, एक कापड घेते आणि कापडानेच मी चपात्या अशी फुगवून घेते. मला कापड पाहिजेच बाबा, तेव्हाच माझ्याशी चपाती फुगते. आणि मी गॅसच्या फ्लेमवर अजिबात मी कधीच चपाती नाही शिजवत. तसली चपाती आमच्याकडे कोणालाच आवडत नाही गॅसच्या फ्लेमवर फुगवलेली. अशी तव्यावरच एका कापडाने आम्ही चपाती फुगवतो. स्वयंपाक झाला, किचन ओटा जो काही आहे तो पसारा सगळा काढला, क्लीन करून घेतला, पुसून घेतला. आणि त्याच्यानंतर म्हटलं फ्रीजला पण थोडंसं असं बाहेरून वगैरे पुसून घेऊया, तर ते पुसून घेतले. थोडेफार असे पिठाचे डबे वगैरे आहेत, त्याला पण ओल्या कापडाने हात मारून घेतला, कारण आपण ज्यावेळेस वापरतो त्यावेळेस थोडंफार पीठ सांडते आणि ते बरोबर दिसत नाही, तर अशा वल्ल्या कापडाने थोडंसं भिजवून कापडाने पुसलं तर चांगलं दिसते. दिसत नसली तरी बरीच अशी धूळ आपल्या घरात येते, भांड्यांवर बसते, रॅकवर बसते. एखादं असं कपडा भिजवून घ्यायचं, ओल्या कापडाने पुसून घ्यायचं. रोज नाही तर एक दोन दिवसांनी पुसून घेतलं तर आपलं घरसुद्धा नीटनेटकं दिसते. आणि इथे तुम्ही बघू शकता तांब्याचा हंडा ठेवलेला होता मी, तर तो काढला. आणि हा माझ्या लग्नातला तांब्याचा हंडा आहे. तर हा गुंड ना खूप वजन आहे, जड आहे आणि माझी कंबर दुखत होती त्याच्यामुळे मी ठेवला होता आणि आता काढला. आणि आम्ही इथे राहतो ह्या पाण्यामध्ये ना जास्ती क्षार आहेत, त्याच्यामुळे तांब्याचा हंडा लवकरच अस्वच्छ दिसतो एकदम. जेवण झालं, घरातली सगळी कामं झाली, रुद्रांशचे पप्पा पण आले, त्यांचं पण जेवण झालं आणि त्यांचं चालू आहे आराम. तर आराम कसा, टी व्ही बघत आहेत ते. आणि रुद्रांशचं कसं असतं, मलाच बघायचं आहे काहीतरी कार्टून असं असतं, म्हणून मग त्याला ना मी त्याचे पप्पा आल्यानंतर मी थोडा वेळ इकडे बाहेर घेऊन येते, म्हणजे तेव्हापर्यंत. आणि रुद्रांच्या पप्पांना एक सवय आहे बातम्या वगैरे बघायची, ते असे टी व्ही बघतात तर ते पिक्चर वगैरे नाही बघत किंवा सिरियली बघत नाही. आम्ही रात्रीला सिरियली बघतच नाही अजिबात, हे नसले तर मी सकाळी सिरियल बघते. सारखे बातम्या चालू असतात, यांना पण बातम्या आवडतात आणि माझ्या वडिलांना पण तिकडे बातम्या आवडतात. यांच्या कारणाने मग आम्हाला काही बघायला भेटतच नाही आणि रुद्रांश यांना बघू देत नाही, त्याच्यामुळे मग मी दुपारच्या वेळेस झाल्यानंतर रुद्रांशला तेल नव्हता डोक्याला लावून दिला आणि मी पण केस सुकले होते माझे, तर मी सुद्धा तेल लावून घेते. आणि मला तेल लावल्याशिवाय होत नाही, मी केस धुतली तरी थोडंसं तेल लावते, त्याच्यानंतरच डोका विचारते. डेलीच तेल लावल्याशिवाय मला होत नाही. आमच्याकडे साथीचे आजार पसरलेले आहेत, ताप म्हणा किंवा ती गालफुगी म्हणजे गलवे वगैरे, तर त्याच्याने रुद्रांशचं अंग गरम वाटत होतं, तर रुद्रांशला पण औषधी पाजून दिली. रुद्रांश औषधी प्यायला खूप नाटकं करतो, पण आता त्याला म्हटलं की औषधी पी, तुला मी चॉकलेट देईन, तर त्याने निमूटपणे पिलं आणि त्याला दिलं. आता मी बारीक बारीक काय म्हणतात माहीत नाही, पण याच्यामध्ये आतमध्ये सोप असते आणि लहान मुलांना हे खूप आवडतात. मला दिसले तर मी एक दोन पॅकेट तर घेऊनच येते, बऱ्याच दिवसापासून ठेवले होते. तर औषधी खाल्ल्यानंतर रुद्रांशला हे दिले खायला. आता माझी आई उद्या वगैरे येते का तर माहीत नाही. आता आईला इकडची औषधी चालू आहे आणि बरेच दिवस झाले तिची औषधी संपून. घरी वडिलांची पण तब्येत बरोबर नव्हती, खातपेत नव्हते आणि घरी शेती गाई जनावरं असतात तर सांभाळायला, म्हणून ती काही आली नाही. आता उद्या येते का तर माहीत नाही. ती आली तर रुद्रांशला पण गावी जायचं असते आईसोबत. आता बघू आता रुद्रांश काय करते, उद्या जाणार की राहणार. तर आता उद्या आली आली सकाळीच येणार माझी आई. आल्या आल्या मग थोडा वेळ आराम करेल आणि परत जाणार. संध्याकाळच्या वेळेसच डॉक्टर असतात, ज्या डॉक्टराकडे आम्ही जातो तिकडे. तर संध्याकाळी जाणार आम्ही तुमसरला. त्याच्यानंतर परवाच्या दिवशी आई लगेच जाणार, ह्यावेळेस काही थांबणार नाही, नाहीतर एक दोन दिवस थांबते, जास्त दिवस नाही थांबत माझी आई. माझ्या आईला असं आवडत पण नाही यायला.
पण ती औषधी वगैरे चालू आहे इकडची म्हणून येते, नाहीतर ती तरीसुद्धा ती महिन्याने येते तरी तिला काय म्हणते ती सारखं येते मी तर मला नाही यावं वाटत, सारखं येणं आवडत नाही असं म्हणते. पण आता काय करणार, ह्या डॉक्टरकडची औषधी तिला मानली तर ती औषधी खायला म्हणून येते, नाहीतर गाव तर खायला येत नाही. चला, बराच लांब झाला आपला ब्लॉग, तर इथेच मी माझ्या ब्लॉगचा एंड करते. मस्त खा, स्वस्त राहा, हसत राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जुने लोक असतील ते नेहमी कनेक्ट राहा, सपोर्ट करा.